म्हणजे
मनो सगो म्हणजे सगा साय म यनो सगो
देख सगळं आहे दादा.
तर ना तू तुम्ही मायलो पोरे सगळे बाप नो सर.
आम्ही जन्मो येतात कोला कोई हेर. हा हा ते
जन्मो किसा यही पा जन्मो ना जन्मो जन्म जन्म का साथ है.
हा हा जन्मो तो काटक्या खोचला राही तो
जन्मा काटका खोची रही तो ना बिचारा काका फिरे का
हा
जन्मो जन्मो.
हा देख जन्मा.
हा अरे हाय ना जन्मो रे जन्मो लिन पठ्ठा याना सती लाखत जन्मो मनी माय मला देनी तुना बापू तुला देनो तो जन्मो
तो जन्म दाखलो काय आहे ती आम नाव काय आहे तर मला
जाई हो पादीन आय का संडास मंजूर कही रही होगा.
तो खरा नावांना छापडी रही.
पहिला सबसिडी देऊ ला पीची पीची कही रही हो जन्म दाखलो मागीन संडास दे का.
पहिले घरकुल ना बांधलो पहिले संडास बांधलो.
आय आय काय ना बांधा संडास बांधला तर आमा गोरे बसती मग आगे आगे बडा उपकी निघ नाला.
हा हा देख संडास.
अरे हाय ना संडास रे म्हणे घर संडास सर बाबा. हा ना आम्ही फिरतो.
हरिणाने फिरतो हा हा
तू कोण रे
हा
आय तू वाईखी बागती चुकी गईलो ले.
अबे रे पहिले चुकील वयकतो तर
अरे चुकी न वायकतो तो वाई खातो ना पहिलं वाईखी बागती चुकी गईलो.
देख चुकी दादा.
अरे चुकी दादा ना मना नाव से मना बी नाव सा मनु बाबू थवनो मनी my थवनी मनी जीजी मना धरीन वार मनी बहीण मना धरीन वार.
तर तुना थवण्यात अव हाय आतलो ना फिरी मला काय माहिती तुला खरा काय छे
मना खरा काय तुला ए कतो ते काढीन देऊ आम्ही आगलान ती देऊ का फाटलान ती देऊ का उपर ती देऊ का नीचे ती देऊ.
तुला पटत ते
मनो बाबा उठी बटनलो ना तव मनी माय मना नाव थवनी.
हा हा
हा तर मनी मना नाव मनी माय थवनीली तर बेटा तुना नाव छ तुना नाव छ बेटा कोई भी विचार ताकी देजे आता एकदा नाव विचारना भाऊ तुना नाव काय छ फटका बोल देना बाबरा.
हा समाज कल्याण महामंडळ
अरे समाज कल्याण महामंडळ तिचा फटका मागी देते म्हणजे भाऊ तुला नाव काय छे इथे आखना फटकारी नाखी देते बाय मना नाव छे बाबराव बाबराव
नाव र हा हा कोला बी घाबराव
कोणा छोबरा
काय काय नाव छ का धर्मेंद्र जितेंद्र अमुकद्र फदरेंद्र फतेंद्र गंगा जमुना सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी तिसऱ्या नाव ना सापडणे घाबराव घाबराव.
कोला बी घाबरावी तर मला गंगा जमुना सरस्वती नर्मदा तिसरा नावा ना छापडना यो पाणी का कमी दी रनो छ मला मला खोदी खादी नी जातो रतो ना तिसरा नाव थावतो त्या अभी
हा देख खोदीला भाव
खोदीला भाव ना मना नाव से बाबराव बाबराव
हम्म हा बाबा
मना मना नाव से बाबा बाबराव हा गणपती बाबा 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 ना गणपती बाबा ना बाब
बाबा बाबा मला पठ्ठा जोडीदार सापडना तू सापडी गयो यो सापडी गयो बिगर नाव नो
हा हा बिगर नाव नो किसा तिने तिने मुनका मनाव ना अरे तो तिने ढोपार आपली खिरी फराक ना पोवी ना आता हो का
आणि तिना ढोपाऱ्या का लिखिला होतो. हा हा तर देख देख फरा
अरे हाय फराक तर ठीक आहे.
हा मला ज्या डोळ्यात देखायच्या आहे ना त्यात धरायच्या.
हा
हा म्हणे आगला लेसा नारा
तो एकलोच जीवांचं का म्हणे आगला याचा ना एकदा काम नाही काय मग काय एकदा काम नाही आता येईल.
तर देख भाव तर आपलो कंपनीनो डायरेक्टर उतरे दादो सरपंच वेळावत वालो तो भेटनो तिखोरा वालो श्याम ठाकरे तो भेटनो पाड्यादा वालो जालम दादा तो भेटनो कंसाय वालो वकील भाव तो भेटनो.
हा बरोबर बस भेटणं तो भेटणं तो भेटणं तो भेटणं तर ये
तर तू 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 तूने गेटवे विचार लागो
कोणी केली ना मग नाव विचारू लागो.
एड्रेस एड्रेस
हा एड्रेस विचारू लागो ईशा तर तिने तो यार तो यार
नाही पाठाता ती कपास ना खुमटाळा फिरता फिरता
कपासना गुमताडा ना बिचाराने आम्ही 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 कवी उमरीचे म्हणून फुली गयो होता तो.
आठ रोज पाणी एक सारखं चालू तर सरकी अखी हाय उगी वयस मेरी त्या कपास झाड खेतमा छान कपास नाटी राहणार
झाड ना नाटता झाडला काढू पड माणूस आतला आणि
म्हणून साधला इकडे बी माणसं राहतात दव्या मुंडका वायो आता ते एक दव्या मुंडका
नाही ना अरे आहे ना गव्या म्हणून का आहे तुम्ही जोडीदार.
हा तर आपलो भूपेश भाव आणि हरीश भाव इनो पत्तो विचारवाल करता तुम्ही घरी यावं लागू तू वय तुम्हाला याय ठोकानो.
हा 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 अरे बाबा हाय मामा तुम्ही खावा राहू का मा या बी पत्ता ना काय ना आम्ही काय करू काम काम मेहरबान करता जावा ना आता तू तू आम्ही तुला रस्तो हेरी हेरी टाकणं नाही तुला मेहरबान निघून है.
हा मला लिखता येईल वाचता नाही वाचता येईल लिखता नाही येत.
हा मला लिहिता ये मला वाचता नाही.
तर तिने करता ती पोरेसला हेरी हम्म आवरीले ना आवल.
हा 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 ती बोलायला गेली काय करणं
ती पोरेसला म्हणजे एक केडवी सणा
काय केली आहे?
प- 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 पेटी पेटी रे.
हा अशी गावाची पेटी.
अरे ती काय लेवा लगीन करा ती पेटी लगीन करवानी पेटी तर ती मला पटी गई सर.
हा हा पेट पेटीने आली कोण लगीन करी पेटी मग पैसा हवा.
आपा
हा.
अवल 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 काम न कागदेत हवल.
पेटी में ते कागदी ना, म्हणजे तू आम्ही लगीन करशे, जुवान होसे लगीन करशे, कोणा कोणी हरी करशे?
हा पोटी नाही आली.
हा ती पेटी.
थोबडा कोणी पेटी पेटी पोटी रे.
हा तर ती टोपी मला पटी गई.
हा अरे ती टोपी काय लेवाल पोटी आखनो तुला आहे पोटी पोटी.
हा तू तू आखलो ती पटनी.
हा हा
तर ती रही कहा, घर कहा, तिनो पोत्तो कहा, तिसला माहिती हो.
हा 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 हा.
ती विचारवान करता हाय घबराय घबराय निघलो. हा हा
राजू तू तू वडील लाखी नाही मनी पसलांग मनी बी दफाडू लागो.
आणि कोई आगला ना पडे बट पसला का पडा ना.
नाही आगलांग दफाडा तिने कारण तिने केला आहे पसलांग दफाडी लेली. तू आखी नव्हतं ना ही वात माय बी तुला आठवण असलो.
हा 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 हा
मला बी एक कोटी पसंत
हा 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 हा
मला बी एक कोटी पसंत आहे, पण ती पोटी कोणी आणि काय एकदम नजर पडली आणि मनो बठू थांबलाय पडनो तोय ना आखून ती कोटी कव देखाईन कव अवल कव देखाईन कव अवल इथं करी नव्हत्या काय तुला विचारवान करता तुला हे तो फिरू लागू आहे.
हा तर मला फोन करीत येतो ना रे.
अरे अरे फोन करी देतो पण आम्ही मग पोट्या देखायचं आपला बोलवा बोलवानी हिंमत ना हवा ना रे.
चोवीस कलाक म्हणून टावर बंद राहील, तू फिकर ना करशे.
तर बंद राही तर चालू ना आता चालू राही तर आता बातचीत होय.
तो का त्या जुवान कहा सापडी आपला.
आम ते मला मला लागी राहणार ते चिडी पोपलिंग तहाज होई चिडिंग पोपलिंग.
हा तू चिडीन त्या आहे हाय पोपलिंग महेल
हा आणि चिडीन काय ना कापडी का टोपली पोवीन बसू
तू आखनो ना.
चिडी पोपली राहीच करी रवती रे.
हा चल चल
हा वा
पोपली
पोपली ना आपल्या जोडदार नाव काय आहे? सरपंच दादा.
हा मोहन दादा राम राम.
होय मोहन दादा.
होय मोहन दादा काय लेवाल वाहर तो सरकारी काम कर.
अरे तिना नाव काय शास्त्र मारे.
ते पोट्यो हरवाना काम आपणा जोडीदार करी.
या वा वा
बाहेर निघो पोटी. बर,
घरामध्ये कोण
घरामध्ये कोण आहे का?
अरे हो भूपेश,
हो किरण ना हा
म्हणजे मला एरीन तू नाटनो, तुला एरीन हाय नाटनो.
किता बी वा
हा
<laughs> આપણું જોડીદાર ના રોબા.
आता काय वाईट वागतो तर. अल्लाह अकबर अल्लाह अल्लाह.
हाय राम राम मोहन दादा.
मोहन मोहन दादा बचाने गेलो काय
काय काय आणि काय करतो बिरर तू?
येडा.
हा
आपू नदी धरीन नदी धरीन कालदी फिरवायला गेला.
अरे किकडं धरणाला तीरा
हा हा मना पाणी डोबड मग बसी गेला.
तू उलटा नीट बोल.
एक एक मिनिट, हा एक मिनिट, एक मिनिट. हॅलो हॅलो, हे आकाशवाणीच्या सुलतानपूर केंद्र है. आकाशवाणी का सुलतानपूर केंद्र है. केंद्रामधून समाचार देण्यात येत आहे. सर्व लोक
कान दडपून लक्षात देऊन ऐका.
काय जड
कान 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 काय? अरे तुझ्या ना रे आवड्या, तुझ्या या तू वर कान दडव ना आवड्या, तुझे कान इथे आहे का? कान बंद केले भावड्या, कान बंद केलं.
मी शिकलेला आहे, मी शिकलेला आहे.
हा हा चालेल, हा चालेल.
चालेल सांगतो तेव्हा आत खोलून देतो आणि मी गोष्टी सांगतो तेव्हा तेव्हा दडपून घेतो.
ए कान बंद करणार, कान बंद करणार तुला रा शाय बाका नोबा.
हा हा कोणा मना बी काय हा
ऐका आणि लक्षात ठेवा बंधू आणि भगिनींनो,
ब हा आम्ही बंदूक आहे बघिनी म्हणून.
ते ते लेडी आहे, लेडी आहे ती.
हा लढी नाही मेरी आहे.
अरे मेरी नाही.
हा ऐलान ये अब सुल्तानपुर वालों सरपंच साहेब त्या खुलं पडी राहिलो आहे का दादा दादा काका बाबा कोई रहा केडा बी आपली मोटरसायकल वेरी ती मोटरसायकल है जरा बारे बारे काढी साईड लागली ये खुलं खुलं है त्या केता केडा बी मोटरसायकल ही उली वेरी के कहीं बी वेरी दादो तर આવી જાય मोटरसायकल काढीने जरा बाहेर उभे की दे की ते सरपंच साहेब आखुलो है जरा का मकानपूर लक्ष देऊन ऐकून घ्या.
कोणाची कोणाची बाईक आहे ती बाईकला पुरुष येऊन गचालून तिकडे साईट मध्ये लावा.
का आवाज ना विटी विटी काय बोला ना तुला. <laughs>
जेने होय तो ली जावा ना तो इछडी आहे खूप उपडावू.
हा हा Your Korea एक नंबर बांड.
मोहन सरपंच दादाना खूप नाव काढतो फिरू तू.
पण आई ली जाव तवा कोला देखावना देतो
मोहन सरपंच दादा दादाना नाव जे आवडছে आणि उतऱ्या दादाना उतऱ्या सरपंचाना नाव कमावছে फिरवे आवत ना. हा
काय रे बाप
आपण नदी नदी घरी गायला आणि ती एक पोटी देखा नेली.
गैला ना रे
हा हा ती हा
हा ती कोणती रे?
बिचारे तीर तीर तीर
हा हाय हाय समजी ग.
तो बुला कातलो बुलाक वाई बुलाक वाई डोयाम बुला कातलो तो
ती पोटी ना ती पोटी ना ती पोटी ती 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 कोणती रे?
हा तिरा पसलांग शेपटा तरंगावू लागे. हाव हाव आखी नाजी कोणती कोण.
ती चुंदडी फांगण नेली तपास लांगा ऐसा करू लागा तुम्ही मन मग सबके सेप्टा समजनो लोका
हा
ना सेपटा ना सुंदरी यातली ती सुंदरी.
हा तर ती पोटी नको तो विचार वाच मला
हा ती पोटी ना मन एक जोडीदार स तिला माहिती आकू मन एक जोडीदार स तिला माहिती सा वारू का तिला.
वार नका
अरे हरीश ए दत्ता अरे काय घेतो का मैं
काय अरे तो मी आहे आराम घेतलो.
आराम केतलो एर कहनी गोवर आला पोयरील पूछता मन तो जुदेन देखा ते खाडी किनारे गिलो बुलक वाई तुल मालूम है मन भी ना पेना ठोकियो त्याल मालूम है कि आपको आही नहीं ए आपने कहा भाई हाकू का ए ए जोनावर हूँ ए जोड़ीदार हूँ तीर माही
हा हा की आहे म्हणजे हा हा माने मानवी ना हा काय किया हा यहाँ ठोक म्हणून आपण हा हा
रंबा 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 रंबा
राम ओ दादा मानात मा ते खातो ना.
मला दिल पूर्ण या
हा या या पिसवारनो पिसवारनो मला
या ना ना हा
आणि हाय रे गायलो देखा तू न हो.
आणि या ठोकीरो म्हणे बावली सका.
अरे पण आ दे तुला सपन मान गेली ती पोटी तुला काय रे मा मला येई
पिसवारना काय करना हा मग मला सपन तुला किसा मानू.
मनी सपन मग ती पोटी आणली आ तू मला आखनेली
हा हा काय आखू लागा काय आखनली आई तुला काय आखनली तुला तुला काय आखल नाही.
जंगल मध्ये गौऱ्या विश्वा लागणे.
हाय मला आखनलो.
हा हा
अरे हाय मला आखणं लोयसा ना, हाय छपन छपन मा आखलो, छपन मग ती पोटी आणली आणि ती पोटी मला आखणी तर
काय तुला आखणं?
हा
मला ध्यान राही गया ऐसा तर नीट मरणार चुंबडायला बोकड.
अरे
मला सपन तुला किती काय माहिती?
अरे
नीटच बोललो ना रे.
तू आखणं ना रे.
तू जात हा हो हा
हाय अशी लो. का हा
दौडाव दौडाव तुम्ही घोडी दौडाव.
तू दादोसक बायस,
हा
दादोसक बायस.
देखा
मला ती पोटी छप्पन मध्ये खाई जाय तो ना म्हणून डोया नाकला बायो देखा
आई दादो सर, तू बी दादो सर.
कोणता बी म्हणून बायो देखा बोल बोल्या कर जाता व समज मग.
वायू दिखाय
हा मला मा, मालूम सर.
हा ती पोटी हा आपण मोहन दादा सरपंच तिन्ही काम सुलतानपूर
कोण कोणती कामात दिवाळी सर? कोणती कामात दिवाळी? हा हा सुलतानपूर मा
सुलतानपूर मारा
आपलं दिलीप दादो छे ना.
बराबर. ते जम्पिंग वाले ते येणे सर.
हा दिनला फिरी ना रातला किचा येई हो.
आम्ही दिन मा फिरी येनो आहे. हो आम्ही बी येवाना सर नाही पण आपण
भाऊ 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 तुम्ही तुम्ही ना आवरी लेसा मनी बी लेवा मनी बी लेवा.
अरे ऐकी लेवा रे.
हो
हा लवण म्हणजे आवडी जातो ना तिन्ही आरीच्या फिरी.
लेवाला काय लेवाला तो पाईपलाईन चालू करायला जातो ना हिंगरी बोला
ए चला दिवाळी मा जाऊ. ही पोटी हा ब कोणा पत्तो?
पत्तो विचारवान सर ना मनी मनमा ती खूप सर पण तिने मनमा हाय शक ना सर ता विचारवान
हा हा पिसा मला मालूम सर ना, मला माहिती हो.
हा माहिती आहे ना. हा काय बी काढा वाट काढा.
चला काय करा.
तू भी खतरनाक जुवान सर, तू भी खतरनाक जुवान सर.
हा
अरे दिवाळी मा
आणि मला का छडी काय होईल समजलो.
हो राज दादा दिवाळी मा चला रे बाबू दादा
तुमना तुमना करी ना,
चला.
करा हे
तुमना तुमना करी ना मनी तर शेवट जाय.
चला पठ्ठा मी पहिले इला करू. गोठियो गोठियो
पहिला मनी लेवा तव तुमनी ऐकीत आहे.
हा हो हो हा नाही नाही हा
पहिला मनी बनाय लेवा. एक हाय दिनला रातला छुवी गयलो दिनला छप्पन मै आणली.
हा
मला आखू लागी बाभाऊ बाभाऊ आखू काय
मोहन दादानी बिलाडी हातली
ती पोटी मला बोलू लागी मोहन दादाने बिलाडी
आता फोटो याच्या बोलत का भाऊ भाऊ.
अरे प्रेम पी पीर ती बोलत काय रे तू बी.
पीरेम पर
आमनो आमनो कतलो मोठो पी पीरम हा ना
प्रेम ती प्रेम ए हिना मनमा एक पोटी सर हिना मनमा विचार हिना मना मनमा विचार
इना मनमा
छपत मनी इचडी छे ना. एक दिन पाणी भरवा लिंगणी छपत
ए तुमु त्या सोपन मन देखनाला हाय मनी वाय काय रे, तुला माहिती आहे मनी वायल हा इशा इशारा करू लागा बोलवाना बिन आखवाना बिन ती समोर उभं राहिली.
जरा
हाय हा जोगज ईशा हात बांधिली नो हारकी म्हणा हा ईशा हात बांधिली नो
तुम्ही गरवाई लावरी शका
इशारो रा इथं बोला ती मला पटता ना
हा अरे मला बी ना पडता भाव.
लावरी धरणार आलाय नाही तर तिसरे धर पण मनुष्यच आहे ना ते तिसऱ्या.
इशारा ए ए ए
तो ना तिथे धरणारो धर धरणारो बिसरो.
हा हा हा
काय रे बोल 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 बोल.
मना इशारो ई बागना इशा समजी गईली तर आती आखा तू ना इशारा
मानव विषय
ये देख हा मेनी वावण दिशा जा यो ई न करी हा ई न करी.
इजा
हा
चला.
तू इच्छा करीन हम ना किचा करी होय
बापू अपना दुश्मना बेडाव देवान अपना बस देखा गया ना
काय ना
एक नंबर
म्हणजे मनुष्य चेहरा लेहरी जाऊ येता
का किती आम्ही खूप ईश माणसं उभं ना तिला समजी जाय का ना तू ना इशारो किसडो कोई समजी.
मन मनात बिलकुल ना समजू देतो हाय तिच्या करीन देखाने नाही शकते जोडयानी ना तिला इच्छा करीत काय वा काय तुझ्या राणी.
काय का तिच्या रे नीती रीती खिचा ना नोपा लोतोड वाल. अरे गुपचूप.
आता.